निघालेलो आहोत शेगाव गजानन बाबाच्या दर्शनाकरता आणि आमची पूर्ण टीम या ठिकाणी आलेली आहे.
ही सगळ्यात जुनी ट्रेन राहील आता
हॅलो, आम्ही चाललेलो आहे शेगाव दर्शनासाठी.
आदिनाथ, हॅलो कर.
पहिल्यांदा आहे आमचं दर्शन, त्यासाठी आम्ही खूपच उत्सुकता आहे दर्शनासाठी.
तर बघूया आजचा आपला दर्शनाचा प्रवास कसा होतो.
शेगाव जवळ येणार आहे आम्ही आणि मंदिराला जाण्यासाठी आम्ही सर्वजण खूपच उत्सुक आहात आणि आमचा दर्शन चांगला झाला.
आणि आयुष्यामध्ये पहिल्यांदा आम्ही शेगावला जात आहोत, बरोबर ना?
बराबर.
तू गेलेला आहे, पण आमच्या दोघांचं काय? दीपक बघ इकडं.
आम्ही गेलेलो नाही, त्यामुळे आम्हाला खूप उत्सुकता आहे जाण्याची.
आम्ही नांदेड सोडून इकडं कधी आलेलो नाही, पण फर्स्ट टाइम शेगावला आम्ही चाललेलो आहोत. तर बघूया.
दर्शन चांगलं झालं पाहिजे.
ही आहे आपली महाराष्ट्राची एक्सप्रेस, महाराष्ट्र एक्सप्रेस, कोल्हापूर गोंदिया. आणि हिचा ताशी वेग आहे 110 किलोमीटर प्रति घंटा आणि या वेगाने ही ट्रेन चालते.
ट्रेन दाखव ना बाहेर.
महाराष्ट्रातली सर्वात लांब पट्ट्याची ट्रेन ओळखली जाणारी ही महाराष्ट्र एक्सप्रेस.
आपण आलेलो आहे आता शेगावच्या रेल्वे स्टेशनवर. आम्ही आलेलो आहे सगळ्यात, आम्ही आलेलो आहे आपली ट्रेन दाखवू.
ट्रेन पलीकडे आपली इथं कुठं दिसतंय. तर शेगावच्या स्टेशनवर आम्ही येऊन पोहोचलेलो आहोत आणि लागलेच आता आपण शेगावच्या मंदिराचं आपण दर्शन.
आता आपण दाखवू आमचे दोन नवीन मित्र, एक परभणीचा आणि दुसरा नांदेडचा.
आमचा आदिनाथ जरा नवीन आहे.
त्यांना आता विदर्भाची पंढरी दाखवूया.
ये
तर भेटूया आपण थोड्याच वेळात गजानन महाराजच्या मंदिरामध्ये.
चला, आणि आता आपण इथून जस्ट चालत चालत निघालेलो आहोत आणि हे बघू शकता अनेक प्रवासी या ठिकाणी आहेत. यांच्यासोबत सोबत चाललो, बॉस समोर चालत आहेत. हा आमचा फॉरेनर मित्र आणि आम्ही दोघं या ठिकाणी संडे एन्जॉय.
संडे सुट्टी मजा मारत.
आणि शेगावच्या स्टेशनवरून या ठिकाणी बस लागलेली आहे मंदिराकडे जाण्यासाठी आणि आम्ही निघालो त्या मंदिराच्या दिशेने. ही बस आपल्याला या ठिकाणी लागलेली आहे, पण बस या ठिकाणी फुल भरली असल्यामुळे बस निघालेली आहे. दुसरी बस येईपर्यंत आम्हाला वाट बघावी लागणार आहे. बरं, पाय पाय जाऊ. चला, मित्रांचं म्हणणं आहे पाय पाय जाऊ. चला इकड साईड. आपले मित्र जरा ढिल्ले आहेत थोडे. हे आहे मंदिराची पार्किंग गजानन बाबा, आणि आपण चाललेलो आहोत मंदिराच्या दिशेने. हे आहे बाजूचे भक्तनिवास गजानन बाबा मंदिराच्या जवळचे आणि आपण चाललेलो आहोत या रोडने. हे पूर्ण भक्तनिवासचा परिसर आहे आणि हे पूर्ण गजानन बाबाचा मंदिराचा परिसर आहे.
शेगाव मंदिर, गजानन महाराजाचं दर्शन तुम्ही पण करा, आम्ही पण करू.
चला इकडून जावं लागतं मग.
यूट्यूब
आपण चाललेलो आहोत दर्शन बारीकडे आणि दर्शन बारी या ठिकाणाहून सुरू होते आणि दर्शन बारीच्या नंतर आपण श्रींचं दर्शन घेण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत.
शेगाव महाराज मंदिर आहे.
बघूया किती वेळ लागतो तर.
तरी पण 4 तास लागते माझ्या मताने.
रोजच्यापेक्षा थोडा गर्दी थोडी कमी आहे, लवकरच आपलं दर्शन होऊन जाईल असं. मेन गेटमधून आतमध्ये घुसलो आम्ही आणि आतमधल्या गाभाऱ्यामध्ये आम्ही प्रवेश करत आहोत.
आम्ही जात आहे आता माऊलीच्या दर्शनासाठी. रांगेमध्ये लागलेलं आहे थोडी रांग ही बघा.
आपण चप्पल व बूट या ठिकाणी सोडण्यासाठी आलेलो आहोत. खूप मोठी सेवा या ठिकाणी श्रींच्या गाभाऱ्यामध्ये आपल्याला पाहावयास मिळते. हे पूर्ण चप्पल स्टँड आहे. हे आमच्या इथं दोन मित्र थांबलेले आहेत, बघू. आपण चाललेलो आहोत श्रीच्या दर्शन बारीकडे आणि दर्शन बारी खूप दूर असल्याने बघू शकतो आपण.
सेल्फी यायला पाहिजे अशी सेल्फी यायला पाहिजे अशी. अरे याचा भेटू असा.